राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यापासून सुरू असलेले मानापमान नाट्य दीड महिन्यानंतरही सुरू आहे. पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाल्यावर शिंदे आणि ajit pawar गटातून नाराजीचा सूर उमटला होता. महायुतीत रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून धुसफूस सुरू झाली आहे. त्यामुळे या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची नावे मागे घेण्याची नामुष्की फडणवीस सरकारवर आली होती. आता या नाट्याचा पुढचा अंक सुरू झाला असून ajit pawar गटातील नेते आणि कॅबिनेट मंत्री Narhari Zirwal यांनी आपल्याला गरीब जिल्ह्याचे पालकमंत्री केल्याचा सूर आवळला आहे.
पहिल्यांदाच मंत्री म्हणून पहिल्यांदा झालो, पालकमंत्री पहिल्यांदाच झालो, झालो तर झालो. आता इथे आल्यावर मला समजलं का अल्प आणि गरीब जिल्हा. मला आता उद्याच्याला गेल्यावर सोमवारी मी पहिले विचारणार आहे, तुम्ही गरीबाला गरीब जिल्हा का दिला?
Narhari Zirwal यांच्या विधानावर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अशा प्रकारचे वक्तव्य योग्य नसून त्यांच्याशी चर्चा करून काय समज गैरसमज झालेला असेल तो दूर करेल असे अजितदादा माध्यमांशी बोलताना म्हणाले. तसेच शिवसेना नेते खासदार sanjay raut यांनी यावर टिप्पणी केली आहे.
Narhari Zirwal यांना गरीब म्हणणं म्हणजे हा गौतम अदानीचा अपमान ठरेल. बरं का? ते गरीब वगैरे काही नाही. गेल्या काही दिवसातलं विशेषतः हे तुमच्याच भागातले आहेत, समोर कुठेतरी मोलमजुरी करत होते असं त्यांनी एक भाषण त्यांचं मी ऐकलेलं आहे विधिमंडळात. हा, समोरच्या कुठल्या तरी एका इमारतीत ते मोलमजुरी करत होते.
सर, मराठी भाषेला जास्त.
त्यांना शरद पवार साहेबांनी असं इतक्या शिखरावर नेलं आणि त्यांनी शरद पवार साहेबांच्या पाठीतच खंजीर खुपसला. हे गरिबाचं लक्षण नाही. गरीब माणूस हा प्रामाणिक असतो, निष्ठावान असतो, खाल्ल्या मिठाला जाणतो.